छोटे छोटे व्यावसायिक लोक आहेत त्यांना shivar food हा असा एक चॅनल आहे की प्रत्येक माणसाला वरती आणण्यास शिवार फूडचा फार मोठा हातखंड आहे या गोष्टीत. जे आपण सर्व साधारण माणसापर्यंत पोहोचू शकत नाही ते आम्हाला शिवार फूडनी पोहोचवलं आहे. shivar food हे एक चॅनल असं आहे की सर्वसाधारण प्रत्येक माणूस हे शिवारला जोडला गेलेला आहे. हाय क्लासमधला पण माणूस शिवारला जोडला आहे आणि मिडल क्लास, लोअर क्लास फॅमिलीतला पण माणूस जोडला गेला आहे. म्हणून shivar हे चॅनल भविष्यकाळात फार मोठं होणार आहे. शिवारचं काय नवीन स्टोरी येते किंवा काय कन्सेंट येतोय त्याच्यावर बऱ्याच लोकांचं फार लक्ष असतं.
नमस्कार, माझं नाव प्रसाद लहरे पाटील. मी राहायला येवल्यातच. मी एक बळीराजा हॉटेलचा एक सदस्य आहे. shivar फूड्स पहिले फक्त ऐकण्यात आलेलं होतं, पण ज्यावेळेस प्रत्यक्ष आम्ही शिवार फूडवर जुळल्या गेलो किंवा जॉईन झालो आम्ही त्यांच्यावर झालं, त्यांनी ज्या ज्या गोष्टी आमच्या लोकांपर्यंत पसरवल्या, हे कानाकोपऱ्यात जाणारं shivar फूड्स आहे. shivar फूड्स म्हणजे महाराष्ट्र म्हणजे फक्त एका सिटीपुरतं मर्यादित नाही आहे. एक खेडेगावपासून तर मोठ्या सिटीपर्यंत इथपर्यंत पसरवण्याचा जो मार्ग आहे, म्हणजे आपण जे देतोय चांगलं देतोय, कसं देतोय, आरोग्यासाठी चांगलं आहे, त्रास होत नाही, ही माहिती आमची जी पोच झालेली हे फक्त शिवार फूडच्या माध्यमातूनच पोच झालेली. आमच्याकडं काय भेटतंय काय नाही भेटत आहे, लांबून लांबून लोकं जे आमच्याकडे येत आहे, संभाजीनगरवरनं, नाशिकवरनं, नगरवरनं, हे जे काही लोकं येत आहे, मालेगाववरनं, खूप म्हणजे महाराष्ट्रातून असं समजा आत्तापर्यंत वाशिम, नागपूर, कोल्हापूर जे शिर्डीसाठी दर्शनाला येतात त्यांनी शिवारच्या माध्यमातून व्हिडिओज बघून आमच्यापर्यंत पोहोचलेले आहे. यासाठी आम्हाला फार आनंद वाटला आणि shivar हे तळ्यामळ्यात पोहोचवणारं एक संदेश जर असला तर shivar थ्रूच पोहोचायला पाहिजे.
shivar food हे असं एक चॅनल आहे जे सर्वसाधारण गावातली लोकं आहे त्यांच्या प्रत्येक गरजेच्या वस्तू, थोडक्यात जनावरं झाले, शेळीपालन झालं, सारंगखेड्याचा घोडे बाजार झाला, स्थानिक ठिकाणी हॉटेल्स आहेत, जे छोटे छोटे व्यावसायिक लोक आहेत त्यांना shivar food हा असा एक चॅनल आहे की प्रत्येक माणसाला वरती आणण्यास शिवार फूडचा फार मोठा हातखंड आहे या गोष्टीत. आता शिवारला परत बोलवण्याचं कारण एवढंच होतं की आम्ही हॉटेलला काय अपग्रेडेशन केलं आहे हे सगळं शिवारच्या मार्फतच दाखवायचं होतं आपल्याला आणि शिवारनी आम्हाला फार मोठं केलेलं आहे. शिवारचं फार मोठं योगदान आहे आम्हाला मोठं करण्यात आणि सारंग भाऊंचा तर आमचा पहिल्यापासून परिचय होता. मग shivar हे स्थानिक लोकांचा किंवा शेतकरी वर्गाचा फार जीवाभावाचा विषय आहे. शिवारचं काय नवीन स्टोरी येते किंवा काय कन्सेंट येतोय त्याच्यावर बऱ्याच लोकांचं फार लक्ष असतं. बरेच लोक आम्हाला सांगतात की आम्ही शिवारचे व्हिडिओ बघून आलो आहे. सारंग भाऊचे बरेच चॅनल आहेत आणि सगळे बघून लोक येतात. आम्ही त्या लोकांकडे लक्ष देतो, इतरही लोकांकडे लक्ष देतो. पण जर का आपल्याला असं कोणी सांगणार असेल की शिवारचं चॅनल बघून आलो तर आपण चांगल्या प्रकारे लक्ष देतो. आणि अजून एक सांगायचं म्हटलं तर आपल्या बळीराजा हॉटेलला बऱ्याच वेळेस आमच्या 4 किंवा 5 व्यक्तींमधून एखादा जो मालक इथं अवेलेबल असतो तो कस्टमरची फार टच असतो. इतर हॉटेलला असं असतं की मालकाला काही घेणं नसतं आणि आपण कस्टमर सॅटिस्फॅक्शन याच्यावर फार लक्ष देतो. शिवारचं तर योगदान बरंच मोठं आहे.
आणि शिवारला परत एकदा मी thank you पण म्हणतो की शिवार चॅनल हे आमच्याकडे परत आलं आणि आमचं चांगली व्हिडिओ बनवत आहे.
एक हॉटेल मालक म्हणून किंवा तुम्ही हॉटेल चालवता, काही तुमच्याकडे खवय्येसुद्धा येतात, तर काय वाटतं तुम्हाला, काय बदल अपेक्षित आहे किंवा काय अजून सुधारणा आवश्यक आहेत का?
तसं बघायला गेलं तर चुकीचं तर चूक तर कुठंच दिसलीच नाही खरं सांगायचं म्हणजे. कारण की ही जी बोलण्याची जी पद्धत आहे ना माध्यमातून तुमची, म्हणजे आता आता जे जनरेशन बदलत चाललं आहे की इंग्लिश वाढत चाललं आहे, चाललं प्युअर मराठी जे बोलतोय ना आपण, लोकांना मराठीमधून समजून सांगतोय, ह्याच्या थ्रू जे आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय लोकांना, हे खूप चांगलं आहे. हे खूप चांगलं आहे. कारण की मिडल क्लास असो, लोअर क्लास असो, कोणताही क्लास असो, कोणतेही लोक असो, त्यांना लगेच ते ऐकण्यात चांगलं वाटतं, सगळ्या गोष्टी वाटतात.
आता फॅमिली सेक्शनमध्ये जर का आपल्याकडं एखादी फॅमिली आली आणि त्यांच्याबरोबर लहान मूल आहे, तर त्यांच्यासाठी आपण बेबी वॉकर्स ठेवलेले आहेत किंवा आपण एखाद्या मुलाला ड्राय भात हवा आहे, दूध हवं आहे, तर ही आपण सगळं प्रोव्हाइड करतो बाळाला. आणि सगळ्या गोष्टी आहेत एकदम घरच्यासारखं. एखाद्याला काही अडचण असेल तर ती पण आपण सॉर्ट आउट करतो. एखादा कस्टमर जर का बळीराजा हॉटेलला एकदा येऊन गेलेला आहे आणि त्यांनी येवल्यात काही अडचण आहे, तर त्यांनी आपल्याला फोन जरी केला की आम्हाला येवल्यात आहे किंवा आम्हाला अशी अशी काहीतरी अडचण आहे, तरी आपण ती सॉर्ट आउट पूर्ण करायचा प्रयत्न करू. कारण की तो बळीराजा हॉटेलला आपल्याला जुडला गेलेला आहे किंवा आपल्याकडे एकदा येऊन गेला आहे, आपले त्याचे थोडेसे काहीतरी आपल्याला त्यांना देणं लागतं, म्हणून ह्या गोष्टी आपण पूर्ण त्यांना करून देतो.
धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण असेच पुढे सुद्धा वेगवेगळे विषय समोर आणणार आहोत. तर तुम्ही जर येवला शहरामध्ये आलात तर हॉटेल बळीराजाला जरूर भेट द्या. या ठिकाणी तुम्हाला अस्सल ग्रामीण पद्धतीचं जेवण मिळतं. इथला जो लुक जर तुम्ही बघितला, या हॉटेलचं जर स्ट्रक्चर बघितलं तर खरंच आपल्याला एक जुन्या काळाची आठवण येते. येवला हे जे शहर आहे पैठणी साड्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे आणि इथून बाजूला शिर्डी, छत्रपती संभाजीनगर ते नाशिकपर्यंत इथे खूप मोठा प्रवास होत असतो. तर या ठिकाणी जे मध्यवर्ती ठिकाण आहे खास जेवण करण्यासाठी, तर ते येवला शहरातील हॉटेल बळीराजा आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी त्यांचं व्हेज स्पेशलसुद्धा हॉटेल आहे. हे जे हॉटेल आहे खास फक्त नॉनव्हेजसाठी प्रसिद्ध आहे आणि इथे सध्याच्या अवस्थेमध्ये 7 ते 8 बोकडांचं कालवण तयार होतं, म्हणजे mutton शिजतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. या हॉटेलचा पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.